देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा यांच्या प्रचाराच्या सभेच्या परवानगीवरून आमदार बच्चू कडू यांनी दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधिकाऱ्यांशी फार मोठ्या प्रमाणात वाद घातला आणि त्या वादाचं रूपांतर असं झालं की आमदार बच्चू कडू यांनी पोलीस उपायुक्त श्री गणेश शिंदे यांच्या जोरदार कानशिलात लगावून त्यांचा अवमान त्या ठिकाणी त्यांनी केला. यावेळी आमदार बच्चू कडू यांनी पोलीस अधिकाऱ्यांवर फार मोठे गंभीर आरोपसुद्धा लावले. एका बदलीसाठी ते कायदा मोडतात, पोलीस हे रंगबाजी करतात, अशा प्रकारचे गंभीर आरोप आमदार बच्चू कडू यांनी पोलीस अधिकाऱ्यांवर लावले. गेल्या काही वर्षांपासून पोलीस अधिकाऱ्यांमार्फत आमदार बच्चू कडू यांना पुर सुरक्षा पुरवल्या जात आहे आणि त्यांना सुरक्षा पुर पोहोचवणारे अधिकारी असो किंवा इतरही कर्मचारी असो, त्या अधिकाऱ्यांवर कानशिलात लगावणे, त्यांचा अवमान करणे ही अत्यंत खेदाची बाब आहे. म्हणून माझी अशी विनंती आहे की आमदार बच्चू कडू यांची जी पोलिसांची सुरक्षा आहे ते काढून घेण्यात यावी आणि आमदार बच्चू कडू यांनी शासकीय कामकाजामध्ये अडथळा करणे, पोलीस अधिकाऱ्यांना मारहाण करणे, दबावात त्यांना गंभीर आरोप लावणे, या आरोपाखाली त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करून गुन्हे नोंद करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. या प याकरिता मी पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकारी तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक यांना निवेदन देऊन विनंती केलेली आहे. जर त्यांच्याविरुद्ध कारवाई झाली नाही तर निश्चितच आंदोलनात्मक भूमिका घेतली जाईल.